भगूर शहरातील प्रवेशद्वारावर असलेल्या भगूर पोलीस चौकीसमोरील रेल्वे बोगदा पुलाच्या खालील गावात येणाऱ्या रस्त्यावरचं साठलेलं पाणी काढायची जबाबदारी भगूर नगरपालिकेनं घेतली पाहिजे. ते नाही जमले तर नगरपालिकेला टाळे लावून ती जबाबदारी आमच्यावर सोपवावी, आम्ही स्वखर्चानं ते काम करून घेऊ, असा इशारा राष्ट्रवादी महिला जिल्हाध्यक्ष प्रेरणाताई विशाल बलकवडे यांनी दिलाय. रेल्वे प्रशासनानं बोगद्याच्या बाहेर बोगद्याच्या रेल्वे पुलाचं रस्त्याचं काम केलं, त्यातून पाणी पाझरते. पुढे सार्वजनिक बांधकाम विभागानं रोड ड्रेनेज भगूर नगरपालिकेने एक बाजूनं केलं, दुसऱ्या बाजूनं बोगद्याचं काम अतिक्रमणामुळे बंद होतं. हेच अतिक्रमण राष्ट्रवादी जिल्हाध्यक्षा प्रेरणा बलकवडे यांनी काढून नागरिकांच्या सोयीसाठी कच्चा रस्ता स्वखर्चानं तयार करून दिला. त्यानंतर आमदार यांच्या निधीतून ट्रिमेक्स टाकून रस्ता पक्का करण्यात आला. ह्या बोगद्यामध्ये काम मुळात रेल्वे प्रशासनाने प्रथम चुकीचे केले असल्यानं पाणी पाझरते, त्याला बाहेर पडायला ड्रेनेज सिस्टीम केलेली नाही. तसेच भगूर पालिकेनं याच रेल्वे बोगदा पूल रस्त्याच्या ड्रेनेज पाईपलाईनची उंची व्यवस्थित न करता चुकली असून त्यातून पाणी बाहेर पडू शकत नाही. भगूर पालिकेच्या कार्यालयाला टाळा लावून बोगदा रस्त्याची जबाबदारी आम्ही स्वतः घेऊ, असं प्रेरणा बलकवडे यांनी सांगितलंय. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर.